डी सी एम सोसायटी ऑफ इंडियाच्या सावित्रीबाई फुले महाविद्यालयाच्या पिसोळी येथील नवीन इमारतीचे उद्घाटन रामदास आठवले यांच्या हस्ते झाले त्यावेळी ते बोलत होते यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला राष्ट्रीय अध्यक्षा सीमाताई आठवले डी सी एम सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष डी टी रजपूत जनरल सेक्रेटरी विशाल शेवाळे खजिनदार सिद्धार्थ शेवाळे संस्था प्रतिनिधी काजलताई शेवाळे प्राचार्य डॉक्टर विलास कांबळे उपप्राचार्य डॉक्टर नरेश पोटे प्राचार्य डॉक्टर नरेश कुमार शिशुपाल पद्मावती प्रायमरी इंग्लिश मीडियमच्या मुख्याध्यापिका वर्षाताई पाटील महात्मा फुले मुलींची शाळा नानापेठच्या मुख्याध्यापिका शिल्पाताई भोसले निवृत्ती बांदल माजी सरपंच स्नेहल दगडे पुरुषोत्तमदास पहुजा जयवंतीताई पहुजा

ही संस्था महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांनी ही संस्था केली होती आणि आईल्या श्रम घेण्या महात्मा ज्योतिबा फुलेच्या काळामध्ये ही चालू होती

आजचा उद्घाटन समारंभ ऐतिहासिक आहे आणि त्या सावित्रीबाईंच्या नावाने एक गेलेलं आहे की सावित्रीबाई कुलेंचा एक स्मारक आमच्या आयल्याश्रमच्या प्रांगणात आहे म्हणजे पहिली ज्या अठरा शाळा काढल्या होत्या त्यापैकी एक शाळा आमच्या आयल्याश्रामच्या प्रांगणात सावित्रीबाईंनी केलं होत्या आणि त्या सावित्रीबाईंच्या नावाने आत्तापर्यंत महाराष्ट्रात कुठंही कॉलेज नव्हतं प्रत्येक कॉलेजची परमिशन माननीय आमचे म मंत्री केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले आणि आमचे नेते हीमाताईजी आठवले यांच्या प्रयत्नामुळे हे कॉलेज उभं राहिलेलं आहे त्यामुळं आम्हाला फार आनंदाची गोष्ट आहे आमच्या शेवाळे फॅमिलीला आणि आमच्या कॉलेजला आज आमच्या पक्षातले जुने जाणते जे पॅनरपासून साहेबांच्या पाठीशी उभे राहणारे शेवाड सर ज्यांच्याशी आमचा एक फॅमिली म्हणा घर म्हणजे असा संबंध होता माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा आम्ही प्रथमच त्यांच्या पहिल्या हॉटेलवर जाऊनच आम्ही ती सुरुवात केली होती आणि त्यांच्या स्वप्नातील आज एक कॉलेज उभं राहतं तर त्याच्या मागे त्यांच्या सुनांची त्यांच्या मुलांची त्यांच्या मुलींची खूप मेहनत आहे आणि हो जे कॉलेज जेव्हा आता ह्या विचारलं की हा एवढा एवढा मोठा परिसर हा कसा काय तुम्हाला म्हणजे आज तुम्हाला माहिती आहे की जागा घेणं किती अवघड आहे तर त्यांच्या आता मला मुलींनी सांगितलं की त्यावेळेच्या काळामध्ये फक्त एक येऊन ही जागा घेतली होती तिथे दूध द्यायला याची सर म्हणजे त्यांचे सरपंच म्हणा किंवा किती म्हणजे तेव्हापासून जी जागा करून ठेवलेली आहे आणि ह्या परिसरामध्ये आज इमारत भव्य निघाशी उभा राहिलेली आहे आणि आज त्यांच्या मुलांनी आणि त्यांच्या नातवाणी स्वप्न साखर दाखवलेलं आहे की आज कॉलेजचं उद्घाटन होतंय की तिथे सायन्स पण खुलं जाईल आज तुम्हाला माहिती आहे कॉम्प्युटर सायन्सची किती महत्त्वाची गरज आहे मुलांना शिक्षणाची कॉम्प्युटरची त्याची व्यवस्था होणार आहे बी कॉम बी ए अशी मुलं येणार आहे आता बारावीचा नुकता रिझल्ट राहील आता ॲडमिशन सुरू होतील तर मला त्यांना मी म्हणजे मी आशा व्यक्त करते की हा कॉलेजमध्ये भरभरून मुलांनी ॲडमिशन घ्यावं आणि चांगल्या पद्धतीने ज्ञानाचा प्रसार आणि शिक्षण ॲप यांच्या म्हणजे आमच्या या फॅमिलीच्या मार्फत पाहावं आणि तुला चांगल्या प शंभर टक्के रिझल्ट लागावा आणि एकूण चांगल्या पद्धतीने मुलं घडवून देशाचं नाव करतील अशा ना पद्धतीनं मुलं येतील अशी मला आशा व्यक्त एक प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्याला चांगला प्रतिसादसुद्धा मिळत आहे आणि लवकरच आता जून जुलैपासून आमचं हे नवीन कॉलेज सुरू होणार आहे मी करू का सर्वात प्रथम डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सावित्रीबाई फुले महात्मा ज्योतिराव फुले त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठे शाहू महाराज यांच्या सादर अभिवादन आज या ठिकाणी उपस्थित आमच्या केंद्रीय रामदासजी आठवले यांच्या पत्नी सीमाताई आठवले उपस्थित आहे त्याचप्रमाणे आमच्या डी सी मिशन संस्थेचे जनरल सेक्रेटरी किशान भाऊ शेवाळे वचित आमचे सिद्धार्थ शेवाळे कथितात त्याचप्रमाणे आमचे वडील जे त्यांच्या प्रेरणास्थानानेच हा सर्व वास्तू उभारण्यात मोठा हात आहे असे फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीचे जे की आपल्या रामदासजी आठवले साहेबांच्या राष्ट्रीय सुद्धा त्यांनी भूषवलेलं होतं त्याचप्रमाणे पन्नास ते साठ वर्ष आपल्या आयुष्यातील त्यांनी डिप्रेस क्लास शिक्षण सोसायटीमार्फत तळागाळातील लोकांना शिक्षण देण्यासाठी प्रयत्न केला होता त्यांच्याच आता प्रयत्नांचा हा परिणाम म्हणून आज या ठिकाणी आपल्याला या शैक्षणिक चळवळीचाच एक भाग म्हणून हे ऑटो रिक्षाचा एक छोटंसं एक हाती निर्माण झालेली आहे नवीन आणि आता पुन्हा एकदा वाटप वाटवृक्षात नक्कीच उपादर होईल तर सावित्रीबाई फुलेंच्या नावाने या ठिकाणी पिसोळीमध्ये कॉलेज व्हावं या सुट्टीसाठी आमच्या विशाल भाऊ शेवाळ्यांना भाऊंना आमच्या वडिलांनी जे शेवटच्या क्षणापर्यंत त्यांची तळवळ होती ती साक्षात करण्यासाठी आज विशाल भाऊंचे अथक प्रयत्न आहेत आणि त्यांच्या मागे रामदासजी आठवले सीमाताईंचा आशीर्वाद आहे त्या आशीर्वादानं हे कॉलेज उभं राहिलं आहे आणि लवकरच या ठिकाणी मला वाटतं

मला संपूर्ण अनुभव आहे कारण आमच्या संपूर्ण आधीचा एक कॉलेज आहे जे नानापेढीमध्ये साधारण एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून उच्च शिक्षणामध्ये हायर एज्युकेशनमध्ये संस्थेचा योगा बऱ्यापैकी आहे आणि त्याच मार्गावरती असे अजून वेगवेगळ्या संस्थे कोर्सेस संस्थेला सुरू करायचे त्यातला इथे पहिलं पाऊल म्हणतात येत आहे तर ज्या कॉलेजमध्ये बी ए आपण सुरू केलं आहे बी ए इंग्लिशमध्ये ए म्हणून आहेत बी ए कम्प्युटर आहे बी ए डॉटी आहे आणि वेगवेगळ्या डिप्लिकॉम आहे बी एस सीमध्ये आपण कम्प्युटर सायन्स केलेलं पण पुढच्या अॅकॅडमिकरपासून आपण कस्ता टाकणार आहोत अडीशे इंटेक्शन्सवरती आपण कस्ता ऑक्तो टाकणार आहोत त्याचबरोबर डेटा सायन्सवरती सायबर सिक्युरिटी असे वेगवेगळे कोर्सेस सायन्सच्या संदर्भात जे आहेत की आपण पुढच्या वर्षापासून पुस्तक त्या मान्यता या वर्षीपासूनच कॉलेज सुरू होते ज्या लोकांचे ज्या लोकांचं जास्त जास्त लोकांतर ते माहिती दूर झाली आणि आजूबाजूच्या शिक्षण या परिसरात असा परिसर काढण्याचा आहे या ग्रामीण भागातील मुलांना वैज्ञानिक शिक्षण जास्तीचं मिळावं ह्या दृष्टिकोनातून संस्थेने ह्या कॉलेजमध्ये जास्तीत जास्त कपूरचे पोर्सेस थांबवण्याचा प्रयत्न केला तर माणसिक त्या दृष्टीनं संस्थेची वाटचाल चालू आहे